हॅलो आके, ऐक ना. बोल. अरे माझा कालच पगार झालाय आणि जर माझे घरच्यांना जर ते मी पैसे दाखवले ना, अरे सगळे पैसे खर्चून टाकते रे. म्हणून मी तुझ्या अकाउंटला वीस हजार रुपये टाकून ठेवले. तर तू काय कर, दोन चार दिवसांनी मला ते परत पाठव.
अरे कशाला टाकले? माझा अकाउंट आधी तीस हजार मायनस मध्ये आहे. गेले तुझे पैसे, आता बस बोंबलत.
जेव्हा माणूस शेजारणीच्या प्रेमात पडतो
तेव्हा तो कचऱ्याच्या गाडीची सुद्धा आवर्जून वाट पाहतो. अरे दादा, तेवढं ते कामाचं बघ ना राव, पोरं बिरं बघ ना, कामाला लागतात आपल्याला. हा ते आहे तर थांब, बघतो मी तरी. हा बघतो. काय रे पोरांनो, असं तुकार सारखं इथं बसलेले असतात, जरा काम धंदे करा ना.
आपल्याला काही नाही, आपण असंच निवांत असतो.
तुमच्याकडे आहे का काय काम? का माझ्या कंपनीत काम करणार का?
पेमेंट किती देणार?
बघा, पंधरा हजार रुपये पगार, सहा महिने काम करायचं, सहा महिन्यानंतर डबल पगार, डायरेक्ट तीस हजार रुपये पगार करणार. येणार का?
ए चला चला चला.
ओय थांबा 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 थांबा.
का काय झालं?
एक काम करा, आम्ही सहा महिन्यानंतरच कामाला येतो.
हॅलो अरे अरे काल लय मोठी गोष्ट झाली.
हा. काय?
आमच्या घरी कोंबडीने अंड दिलं.
मग काय तिला मोठी गोष्ट आहे का?
मग तू देऊन दाखव की.
काय गोटे दादा, एवढं अर्जंट मध्ये का बोलवलं?
अरे तुझ्या लहानपणीचा व्हिडिओ सापडला एक.
कुठे कुठे बघू बरं.
एक.
एवढं काळा दिसतो का मी? एवढं काळा दिसतो? एवढं काळा दिसतो मी?
अरे
एवढं काळा, एवढं काळा दिसतो का मी?
अरे मग लय गोरा आहेस का तू?
ए, तुला किती वेळा सांगितलं ती जमीन माझी आहे. कशाला कोर्टात चकरा मारायला लावतो? केस मागं घे.
घेतले माग, आता बोल.
दादा ऐक ना,
बोल ना.
पावसाचं पाणी असं ना भांड्यात घ्यायचं, ते दोन तीन दिवस तसंच भिजवायचं.
बर. बर.
मग दोन तीन दिवसानंतर ते केसाला लावायचं, मग केस वल्ले होणार.
आणि काय होतं? हे घातले राव, पेट्रोल संपलं आता.
हॅलो.
भाऊ कुठे? एक काम होत.
हा, मग काम झाल्यावर फोन कर.